राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे तुमची कर्ज माफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पग टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये खासदाराला जास्त मिळणार आहे एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहिती आहे का कशाला म्हणा आमचा शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एकाला कर्जमाफी करून आत्महत्या केला काय खासदार येणार शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळवरच लोरी खाणार यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार आणि पगार कसा वाढवला त्या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून वाढवणारा माहितीये का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या भाव नाही म्हणतो कर्ज भरा म्हणतो कर्जमाफी करून आत्महत्या केला काय खासदार येणार ताफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभं राहणार आणि भाव पूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून दिला पगार कसा वाढवला त्या या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी बसून आहे माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याचा मालाला भाव नाही Şetkere çak